मोहोळ तालुक्याचं बघितलेलं आहे, ते निश्चितपणाने त्यांच्या हातून पूर्ण व्हावं ही मी श्री विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी निश्चितपणाने प्रार्थना करणार आहे. तुमच्या सगळ्या चांगल्या वाईट सगळ्या प्रसंगामध्ये परिचारक कुटुंबीय नेहमीच आपल्या सोबत राहील अशा पद्धतीचा मला या ठिकाणी विश्वास द्यायचा आहे. स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक माझ्या आजोबा आणि मोहोळ तालुक्याचा एक जुना इतिहास आहे आणि मोहोळ आणि पंढरपूर कधी वेगळं आम्ही समजलेलंच नाही, कारण भीमा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून स्वर्गीय मोठ्या मालकांनी या भागातल्या अनेकांना मदत करण्याची भूमिका त्यांच्या कार्यकाळामध्ये घेतली, चांगल्या संस्था चालवून दाखवल्या. त्यामुळं या सहकाराचा एक वेगळ्या पद्धतीनं गतिमान विकास होत असताना त्याच्यामध्ये स्वर्गीय मोठ्या मालकांनी सुद्धा मोहोळ तालुक्याकडे कधी दुर्लक्ष केलेलं नाही. भविष्य कालावधीमध्ये सुद्धा आम्ही परिचारक कुटुंबीय या मोहोळवासियांच्या सेवेसाठी निश्चितपणाने पुढे येऊ अशा पद्धतीचा मला या ठिकाणी विश्वास द्यायचा आहे. दशरथ काळे साहेबांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं या उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशा पद्धतीची भावी पिढी या कराटेच्या माध्यमातून असेल, व्यक्तिमत्व विकासाच्या माध्यमातून असेल, त्यांचं असलेलं अचूक नियोजन असेल, कोणत्याही गोष्टीचं त्यांचं नियोजन करण्याची पद्धत ही मला खूप भावली. आणि गेल्या 5 वर्षामध्ये मी असेल, अक्षय असेल, आमचे पंढरपूर.